श्री स्वामी समर्थ मंडळी, 5 ऑगस्ट 2024 पासून सुरू होत आहे पवित्र श्रावण महिना आणि त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे 4 ऑगस्टला येत आहे दिव्याची अमावस्या, जिलाच दिव्याची आवस किंवा आषाढ अमावस्या असं देखील म्हटलं जातं. आणि या आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांना दिव्यानं ओवाळलं जातं. त्याचबरोबर आपल्या मुलांवरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर करण्यासाठी या दिवशी काही उपाय सेवा देखील केल्या जातात. तर आपण आज या व्हिडिओमध्ये या दिव्याच्या अमावस्येला आपल्या आईनं आपल्या मुलांसाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्यामध्ये एक वस्तू मी सांगणार आहे तर ती टाकायची आहे, जेणेकरून आपल्या मुलावरील सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी दूर होऊन त्यांची प्रत्येक ठिकाणी प्रगती होणार आहे, प्रत्येक कामामध्ये त्यांना यश प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आईनं आपल्या मुलांसाठी हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय या दिव्याच्या अमावस्येला करायचा आहे. तर आता कोणता असा दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्यात कोणती वस्तू टाकायची आहे याविषयीची अगदी महत्त्वाची पण थोडक्यात माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिवा, ज्योती, फुलवात, वात यांना फार महत्त्वाचं स्थान दिलं गेलं आहे. प्राणाला प्राणज्योत म्हणतात आणि घरातील मुलांना वंशाचा दिवा म्हटलं जातं. इतका हा दीप आपल्या मानवाशी निगडीत झालेला आहे. आणि दीप म्हणजे काय तर प्रकाश, आणि जेथे प्रकाश असतो तर तिथून अंधाराला काढता पाय घ्यावाच लागतो. तर अंधार म्हणजे काय तर संकट आणि दीप म्हणजे काय तर तेज. जिथं तेज असतं तर तिथं संकटही घाबरून पळतं. असं या दिव्याचं तेज आपल्या मुलांना मिळावे व हर तऱ्हेच्या संकटावर मात करण्यासाठी त्यांना शक्ती मिळावी यासाठी या आषाढ म्हणजे दिव्याच्या अमावस्येला आपल्या घरातील मुलांना दिव्यानं ओवाळण्यात येतं. कारण आजची मुले ही भविष्यातील जबाबदार नागरिक असतात आणि आपल्या मुलांवर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला हा एक संस्कार विधी. आणि या विधीचा थेट संबंध कृष्णकथेत देखील आपल्याला सापडतो. यमुनेच्या तीरावर दररोज गाई गुरे मृत्युमुखी पडत होती, तेव्हा यमुनेत लपून बसलेला कालिया नाग हे कृत्य करत असल्याचे बाळकृष्णाला समजले आणि त्याने यमुनेत उडी टाकून कालिया मर्दन केले आणि त्याच्यावर स्वार होऊन त्याला वश करून बासरी वादन करत गोकुळवासियांना भयमुक्त केले. म्हणून यशोदेसकट सर्व सुवासिनींनी गोपाळ कृष्णाची दिव्यांनी आरती केली, ओवाळले आणि त्याच्यासारखे तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू देत अशी प्रार्थना केली आणि तेव्हापासूनच ही प्रथा सुरू झाली. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्यानं त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्याची आवस किंवा दिव्यांची अमावस्या किंवा आषाढ अमावस्या म्हणून ओळखलं जाऊ लागलं. आणि श्रावणात ज्योतिपूजनाच्या प्रतिमेतही गोपाळ कृष्णाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते व तिचे मनोभावे पूजन देखील केलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी जर आईनं देखील आपल्या मुलांसाठी काही उपाय सेवा केल्या तर आपल्या मुलांवरची सर्व संकट विघ्न दूर होतात म्हटलं जातं.
तर आता जो आईनं आपल्या मुलांसाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे तर तो कसा करायचा आहे, तर हा जो उपाय आहे तर संध्याकाळी तिन्ही सांजेनंतर रात्री 10 वाजण्याच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आईने कणकेचे 7 दिवे करायचे आहेत. हे 7 दिवे करत असताना गव्हाच्या पिठाचे कणिक करायचे आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर थोडंसं मोहरीचं तेल किंवा देशी गाईचं तूप घालायचं आहे आणि हे पीठ मळून झाल्यानंतर ह्याचे 7 दिवे करायचे आहेत. त्यानंतर हे दिवे झाल्यानंतर एका ताटामध्ये आपल्याला 5 दिवे ठेवायचे आहेत. त्यातील एक दिवा तुम्हाला देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे आणि दुसरा दिवा तुम्हाला तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. आणि हे जे 5 दिवे आहेत तर ते एका ताटामध्ये ठेवायचे आहेत आणि हे ताट आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे. त्यानंतर बाळकृष्णाची, भोलेनाथांची, भगवान श्रीहरी विष्णूंची, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि ही पूजा झाल्यानंतर आता हे जे कणकेचे 5 दिवे घेतलेले आहेत तर ते प्रज्वलित करायचे आहेत. आता तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर त्या प्रत्येकासाठी तुम्हाला वेगवेगळे दिवे करण्याची काहीही गरज नाही. याच दिव्यामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर आता हे जे दिवे प्रज्वलित केले तर त्यामध्ये तुम्हाला देशी गाईचं तूप घालायचं आहे. जर तुमच्याकडे देशी गाईचं तूप नसेल तर तुम्ही मोहरीचं तेल घालू शकता. तेही नसेल तर तुम्ही देवघरात देवा लावण्यासाठी जे तेल वापरता तर ते टाकायचं आहे. शक्यतो यामध्ये तुम्हाला देशी गाईचंच तूप टाकायचं आहे. त्यानंतर या प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, त्याचबरोबर चिमूटभर पिवळी मोहरी, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि एक एक तुरटीचा अगदी छोटासा खडा तुम्हाला या प्रत्येक दिव्यामध्ये टाकायचा आहे आणि त्याबरोबर तुम्हाला 2 लवंगाच्या जुड्या म्हणजे 2 लवंगा टाकायच्या आहेत. अशा या सर्व वस्तू या तुम्हाला 5 दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. तुम्ही देवघरासमोर जो दिवा प्रज्वलित केलेला आहे आणि तुळशीजवळ तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 लवंगा आणि भीमसेनी कापराच्या 2 वड्या अशा टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर आता हे दिवे 5 प्रज्वलित झाल्यानंतर देवघरासमोर बसून आईनं हे ताट आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. तुमच्या मुलांच्या बाबतीत जी काही चिंता असेल, समस्या असेल, अडचण असेल ते बाळकृष्णाला, भगवान भोलेनाथांना बोलून दाखवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला 108 वेळा ओम नमः शिवाय या भगवान भोलेनाथांच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. बाळकृष्णाचं नामस्मरण करायचं आहे, भगवान श्री विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे, जेणेकरून आपण हे जे दिवे प्रज्वलित केलेले आहेत तर ते दिवे अभिमंत्रित होईल. आणि त्यानंतर तुम्हाला एक औक्षणाचं ताट तयार करायचं आहे आणि या ताटामध्ये तुम्हाला अक्षदा, हळदी कुंकू, त्याचबरोबर एक दिवा आणि औक्षणासाठी जे काही साहित्य लागतं तर ते सर्व ठेवायचं आहे. आणि असे हे 2 ताटं घ्यायचे आहेत. तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला प्रत्येकासाठी वेगळे ताट करायची गरज नाही. त्यानंतर तुमच्या मुलाला किंवा मुलीला तुम्हाला देवघरासमोर बसवायचं आहे आणि त्यानंतर जे पहिल्यांदा आपण औक्षणाचं ताट केलेलं आहे तर त्या औक्षणाच्या ताटाने तुमच्या मुलांना ओवाळायचं आहे आणि ओवाळल्यानंतर जे आपण कणकेच्या दिव्याचं जे ताट केलेलं आहे तर त्या दिव्याने तुमच्या मुलांना 7 वेळा ओवाळायचं आहे. डोक्यापासून पायापर्यंत अशा प्रकारे तुम्हाला घड्याळाच्या काट्याप्रमाणे 7 वेळा हे ओवाळायचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर त्या दोन्ही मुलांना सर्वप्रथम औक्षण करून तुम्हाला या दिव्याच्या ताटाने ओवाळायचं आहे.
ओवाळत असताना तुमच्या मुलावर जी काही संकट आहेत, बाधा आहेत, विघ्न आहेत, तर ती दूर करण्यासाठी आपल्याला प्रार्थना करत करत 7 वेळा या दिव्यांच्या ताटाने तुम्हाला ओवाळायचं आहे, या दिव्यानं औक्षण करायचं आहे. आणि त्यानंतर मग तुम्हाला 2 मुलांना 3 मुलांना ओवाळून झाल्यानंतर अशा प्रकारे हे जे दिव्याचं ताट आहे ते पुन्हा तुम्हाला देवघरासमोर ठेवायचं आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर हे दिवे तुम्हाला लगेचच वाहत्या पाण्यामध्ये नेऊन सोडायचे आहेत आणि शक्य नसेल तर तुम्हाला रात्रभर हे दिवे तुम्हाला देवघरासमोरच ठेवायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी हे जे दिवे आहेत तर ते तुम्हाला स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतर तुमच्या जवळपास असणाऱ्या गोमातेला खाऊ घालायचे आहेत. तर अशा प्रकारे ही अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा आहे. तर तुम्हाला ही या दिव्याच्या अमावस्येला आपल्या आईनं मुलांसाठी करायचे आहे आणि हे कणकेचे दिवे केल्यानं तुमच्या मुलांवरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होणार आहेत. आता दिव्याच्या अमावस्येला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर दर महिन्याला अमावस्या तिथी येते तर त्यावेळेला तुम्ही करू शकता. संकष्टीला, एकादशीला किंवा इतर जे विशिष्ट तिथी असतात तर त्या तिथींना देखील तुम्ही हा तुमच्या मुलांसाठी उपाय करू शकता. अत्यंत प्रभावशाली हा उपाय आहे. तसेच दिव्याच्या अमावस्येला असं म्हणतात की लहान मुलांना ओवाळलं जातं, पण लहान मुलांसोबतच आपण आपले मोठी जरी मुलं असतील म्हणजेच विवाहयोग्य मुलं असतील किंवा नोकरी करत असतील तरी देखील त्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि त्याचा तुम्हाला अगदी अनुभव येणार आहे. परंतु हा उपाय करत असताना अगदी श्रद्धेने आणि मनपूर्वक तुम्हाला हा उपाय करायचा आहे, तरच तुम्हाला याचं निश्चित फळ प्राप्त होणार आहे. कोणतीही सेवा करत असताना, कोणतीही उपाय करत असताना तो अगदी मनापासून केला तरच त्याचं आपल्याला इच्छित फळ प्राप्त होत असतं. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला काही अडचणी, समस्या असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.